तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना निवडणुकीच्या पूर्वसंध्येला एक डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता ए I am I एमच्या उमेदवार उज्ज्वला राजेश तेलगोटे यांचे पती राजेश तेलगोटे हे कालवाडी रोडवर मॉर्निंग वॉकला जात असताना नारायण फार्म समोर अज्ञात चार व्यक्तींनी त्यांच्यावर लोखंडी पाईपने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून काही नागरिकांनी त्यांना जखमी अवस्थेत उपचारार्थ ग्रामीण रुग्णालय अकोट येथे भरती केल्याचे वृत्त आहे. घटनेची माहिती मिळताच अकोट शहरचे ठाणेदार अमोल माडवे यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत या घटनेचा अधिक तपास सुरू केला. या हल्ल्यामागे नेमका कोणाचा हात असावा असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला असून पोलिसांकडून सखोल चौकशीची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता विशाल आग्रे, अकोट.
मुकुंदराव तेलगोटे आहे आणि माझी पत्नी उज्ज्वला राजेश तेलगोटे हे प्रभाग प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये एम I am या पक्षावर निवडणूक लढत आहे. आणि मी सकाळी रनिंगला जात असताना कालवाडी रोड इथं जात असताना चार पाच लोकांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे आणि हा हल्ला पोलीस स्टेशन यांनी याची चौकशी करावी आणि या मारेकऱ्यांना त्वरित पकडण्याचा प्रयत्न करावा.
मारेकऱ्यांना तुम्ही अज्ञात आहेत की कोणी ओळख आणि कोणी संशय असा आहे का काही?
आणि यांनी जे चार पाच लोक जे होते चेहऱ्याला बांधलेलं होतं.
ते कशा प्रकारे आहे ते सविस्तर सांगा.
हा, मी ज्या साईडनं चाललो ते उजव्या साईडनं येत होते चार पाच लोक, मागून येऊन माझ्यावर हल्ला केलेला आहे.
सैयद नफीस, अकोला जिला एम I am का उपाध्यक्ष हूँ. मेरे प्रभाग नंबर पंद्रह के उम्मीदवार राजेश भाऊ तेलगोटे, इनकी पत्नी वहाँ से इलेक्शन एम I am के उम्मीदवार बनकर लड़ रहे हैं. तो मेरे उम्मीदवार पर आज जानलेवा हमला हुआ. ऐसे कई दिनों से ऐसी धौसे दे रहे हैं, कुछ लोगों को बोल रहे हैं कि तुम्हारा ऐसा कर देंगे, वैसा कर देंगे. आज वो चीज़ घटना घट चुकी है हमारे साथ. तो मैं पुलिस प्रशासन से ये बोलना चाहता हूँ कि कुछ लोगों ने इनको ढांटा बांधकर बात नहीं की, कुछ नहीं किया और हमला किया. तो ये एक घातक हमला है जान का, इसमें जान भी जा सकती थी. तो मैं पुलिस प्रशासन से अपील करता हूँ कि जितने भी हमारे उम्मीदवार खड़े हुए हैं तो इनका अगर कोई भी प्रॉब्लम आती है तो पुलिस प्रशासन हमको सहयोग करे. और ऑलरेडी प्रशासन ने अभी सहयोग किया, अभी प्रशासन के लोग यहाँ पर पहुँचे, थानेदार साहब ने भी सहयोग किया. तो हमारी अपील है कि एम I am के जितने भी उम्मीदवार हैं उनके लिए पुलिस प्रशासन फुल सहयोग करे.